नमस्कार मित्रांनो, काय चाललंय बघा तुमचं? बरं आहे का? निघालोय बघा आता आम्ही. काल जरा वायस बुरुंगाट पडलंय, जरा म्हणलं मकाच्या पिशव्या घेऊन यावं होत्या. मग कुठली मका पेराव नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मी गेल्या बारीनं एक पिरली होती, पण तिचं नाव नाही सांगत. तुमचं कुठलं येतंय बघूया आधी. तुम्ही कुठलं पेरा म्हणताय मग ते पेरूया. 3-4 पिशव्या लागतील आपल्याला मका पेरायला. मग आता जावं म्हणलं मका जरा जाऊन घेऊन यावं आटपाडीतनं. काय चाललंय मग तुमचं, बरं आहे का? झाली का दिवाळी भाऊबीज? आमची तर भाऊबीज लय पळापळीत गेली बघा, रानात दगड यसण्यातच गेलं. काय करायचं, स्वाती यायची होती, स्वातीची पण पोराचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळं स्वाती पण आली नाही. पूजाताईकडं मला जायचं होतं तर आमचं मामा ही ही तर सगळे आल्यामुळं, चुलत बहिणी आल्यामुळं तिकडं जाता झालं नाही बघा. आता एखाद्या दिवशी जाऊन यावं म्हणतोय. राधाताई पण आली नाही. अडचण प्रत्येका घरी होत्या. मी जाया पाहिलं बरं, माझ्या पण घरी इथं काम लोड शेती ही सगळी नांगरट ही चालू होती, मग ह्या वेळेस हलताच कुठं आलं नाही बघा. बघा तळ्यातलं पाणी आमच्या कसं कसं आहे पहिला बघा. हे असल्या पाण्यात आम्हाला जावं लागतंय. अजून बी पाणी आहे सांगितलं नव्हतं, अजून इकडून पाणी वाहतंय थोडं थोडं, जास्त भरलंय तळ, तरी कमी झालंय. पहिले लय पाणी होतं अफाट, लय अफाट पाणी होतं. आता वरखत कुठलं पेराव? मी म्हणतोय 10-26 पेराव. 10-26 एक ठिकाणा लागणार आहे आणि एक चार टोटल आपल्याला 4 पिशव्या लागतील या. मग ते किती लागतील? एक लागल एकाच भागल, थोडं थोडं शेणखत हाय भरपूर पाहिलं आपल्या रानाला. मग एक एकच घालाव, एक ठिका घालाव का दोन घालाव हे कोडं पडलंय बघा. मी तर म्हणतो एकच घालावं ना आपलं, चार चार दान आपलं पडलं का पडलं तर पेरणी यंत्रात, बरोबर आहे ना? लय घालायला शेणखत भरपूर आहे आपल्या रानाला, काय अडचण नाही. हे तलावा खालचा भाग आहे बघा इकडचा. हे तळाव्यावर आमची गाडी चालली. हे तळ्यातलं पाणी लांबपर्यंत जिकडं बघल तिकडं पाणीच दिसतं बघा. नजर फिरवल तिकडं पाणीच दिसतंय. मग बाकी काय चाललंय सगळ्यांचं, बरं आहे का? पूनम पिन अजून आजारीच आहे, काल आणले दवाखान्यात नेऊन. आता तिच्या जरा कानात औषध सोडलं, झोप म्हणलं थोड्या वेळ, मी तोपर्यंत येतो खताची ठिकी ही घेऊन. आज जरा वातावरण दिसतंय पावसाचं, मग आजच्या दिवस थांबाव का पेराव हे कोडं पडलंय. बघूया 3-4 वाजेपर्यंत जर वातावरण दिसलं तर मग थांबायचं, नाही जर दिसलं तर हाया वलीवर, कारण उद्या ऊन पडलं का ओले उडून जाते बघा. हे पाऊस काल पडलाय बरं, एवढा काय पडला नाही मोठा, एवढा मोठा काय पडला नाही, आपला बारीक पडलाय पाऊस.
बाकी काय चाललंय तुमचं? बरं आहे का सगळ्यांचं? हा, कोण कोण दिवाळीला गेलता, कोण कोण नाही दिवाळीला गेलं, सांगा कमेंटमध्ये. गहू गहू बघा पेरला तर येईल गहू चांगला. माळाची रान आहे ती माती भरली आहे, पण गहू पेरून पण अडचण काय होते माहिती का? गहू पेरलं का तुम्हाला सांगतो उंदरं लई लागते ती आमच्या माळाकडं. आता का लागायचं नाही ते शक्यतो, कारण जी बांध गवता जी बांध होतं दगडाचं हे सगळं काढून टाकले मी. बांध पाक रानाचं काढून टाकलं, मोठं मोठं बारीक ठेवलंय बघा. हे समोरच एक कुत्रा आहे बघा, बघा हे पळत झालंय. बारक्या गाडीला आडवं येत नाही, मोठी गाडी दिसली का पळतच येते बघा. आलं का बघा, बारक्या गाडीला पळतच येते हे, मोठ्या गाडीला बारक्या गाडीला आडवं सुद्धा येत नाही. आणि मोठी गाडी दिसली म्हणलं का त्याच्या अंगाची चैतनच उठती या. आणि बारक्या गाडीला किती पण फास्ट गेलं तर आडवं सुद्धा येत नाही, आणि मोठ्या गाडीला जफा मारतं. मका करायची अजून कणस शेडमध्ये टाकली ती मका, कणस ठिकी भरायला माणूस नाही बघा. आजारी सगळी गुंगली ती. मी पण सध्या आजारीच आहे बरं का, पण मी जरा मिठाच्या गुळण्या बिळण्या करून जरा घसा लई जास्त बसू दिला नाही. अजून जरा नरड्यात माझ्या खवखवतेच, डॉक्टर घ्यावं म्हणतोय खोकल्यात जरा औषध ठसाकते व्हायचं. मी जास्त टोचायच्या आणि ह्याच्या भानगडीत पडत नाही, कमीत कमी खर्चात. तशा अंगात पावर पण पाहिजे हो. बरोबर आहे ना, ताकद पण पाहिजे. दिवाळी खाऊन आता सगळ्यांचं गुळमाट जाऊन हे झालं असेल. जत्रा बिस्त्रा आता आमच्या गावातल्या मसोबाला जत्राला यायला लागली बघा. काय पाहुणा पाहुण्या चालाय आपलं मेंढ्या राखा, पाहुणा चालाय. झाले कोसळ मेंढरास निघून आता. दिवाळी झाली का आमच्याकडे कोसळ होतीच बघा. खायाचं कमी येतंय मसरासनी, हे काय टेन्शन नाही, पण शेळ्या मेंढ्यासनी जरा दिवाळी झाली का अडचण येते. कोसळ झाली का त्यांना खाता येत नाही. त्यासाठी एक पाऊस पाहिजे, कोसळ व्हायला पाहिजे ना, एक पाऊस निबार यायला पाहिजे, मग ती कोसळ दुपटून खाली पडते ती.
काल आमची मावशी ही आलती, मामा, गावातली मावशी आलती, दिघंचीची पण मावशी आलती, मामा आलत, मामाचा मुलगा बारामतीला शाळेला आहे ती पण आलता, मामा मामी. <clears throat> रात्री जेवण ही केलं आणि गेले. मावशी आलती, मावशीची मुलगी ती वावळायला भाऊबीजेला, ती पण गेली. पुन्हा पाऊस चालू झाला, स्कूटीवर आलती ती येताना. आता ठेकी घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो 7-8 हजार पुरत नाही. तर खताची ठेकीन बियाच्या पिशव्या पुरत नाही तर तेवढं पैसे 7-8 हजार रुपये सहज जाते. <coughs> आडवांट पिशवी घेतली तर ती तुम्हाला सांगतो महाग आहे, 2100ला का 2200ला आडवांटा पिशवी आहे, लय महाग. आडवांटा पिशवीच महाग आहे. दिवाळी झाली पर आम्ही घराला दिवा लावला नाही, हे दिवाच म्हणतो, लाइटिंग लावलं नाही, काय नाही. देव तेवढं 4-5 लावलं होतं घराच्या बाहेर नाही कट्यावरनं, पर लाइटिंग हे लावायचं म्हणजे इच्छा झाली नाही, नाराजच होतो या दिवाळीला जरा. म्हणजे तसं आई गेल्यापासून दिवाळीचं एवढं मनावाशी दिवाळी अशी करू वाटत नाही, साजरी करू वाटत नाही. आई होती त्यावेळेचा आनंद वेगळा असायचा, पैसा दिवाळीला कमी असायचा पण आई जी होती त्यात आनंद लय असायचा. कारण एकच म्हणाला आपली आई, आई म्हणजे ताकद होती सगळी, आणि ती आई गेल्यापासून अजिबात ती दिवाळी सणच इंटरेस्टच वाटत नाही. तसंच असते ना आमच्यासारखी अशी बरीच कुटुंब आहे ती, की बरीच पोर आहे ती की त्यांचे स्वप्न आई गेल्यामुळं अपूर्ण राहिले.